श्री स्वामी समर्थ. आपल्याला तर माहीतच आहे, समुद्रमंथनातून निघालेल्या विड्याच्या पाण्याला देवदेवतांच्या कार्यामध्ये किती महत्त्व आहे ते. आणि या विड्यापासून आपल्याला कोणते लाभ होतात हेही आपणाला माहीत करून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भक्त आपल्या आवडीच्या गोष्टी भगवंताला अर्पण करतो आणि त्याची भक्ती पाहून भगवंत त्याचा स्वीकारही करतो. त्यानुसार आपण जर एखाद्या देवाला नैवेद्य अर्पण करतो तसा देवाला विडाही दिला जातो. रसिक भक्तांनी त्यावरही सुंदर कवने लिहिली आहेत, जसे की विडा घ्या ओ स्वामी राया, भक्तवत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया, ज्ञानदृष्टी की बळ, तुमच्या कृपेचे हे बळ, मूळ आधार सोज्वळ, पापी पतित ताराया, भक्तिदळ नागवल्ली, पाने शुद्धही काढिली, नामबळे निर्मळ केली, सिद्ध झालो जी अर्पाया, रंगी रंगला हा कात, प्रेमभावाच्या सहित, त्याने केले माझे हित, देह लावलिया पाया, चुना शांती निर्मळ, त्वांची दिले भक्तिबळ, करुणी मनासी कोमळ, चरणी घातली ही काया, वेलची ज्ञानज्योत, सर्वभूतांच्या विरहित, ठेवूनी तुमच्या पायी हेत, लागे मनासी वळवाया, लवंग जाना तिखट खरी, घेऊनी बुद्धीच्या चतुरी, क्रोध दवडियाला दुरी, तुची समर्थ तराया, वैराग्याचे जायफळ, तुम्ही दिले भावबळ, करुणी विरक्त निर्मळ, शिरी ठेविले छाया, पत्री क्षमेची यापरी, बापा मिळवली बरी, सदा राहुनी अंतरी, सुखे सुखविते देहा, काय बदामाची मात, फोडुनी द्वैताचा हा हेत, वाढावया भक्तिपंथ, सिद्ध केला करुणालया, आत्महिताहित कस्तुरी, घेऊनी ज्ञानभक्तीपरी, धन्य हीची थोरी, भविभवात तराया, आनंद म्हणे केशर सत्य, तुमचे पायी माझा हेत, पूर्ण केले मनोरथ, कृतिकर्मासी वराया. कवनाचे हे शब्द लक्षात घेतले तर हा केवळ प्रापंचिक विडा नाही तर पारमार्थिक विडा असल्याचे लक्षात येईल. हा विडा अर्पण देवाला करायचा आणि त्यामुळे चढणारा भक्तिरंग भक्ताने अनुभवायचा, हा त्यामागचा मूळ भावार्थ. त्यामुळे केवळ स्वामींनाच नाही तर दत्ताला, हनुमंताला, रामरायाला, विठुरायाला, साईनाथाला अशा अनेक देवांना विडा अर्पण केल्याची सुमधुर कवने आपल्याला आढळतील. हा झाला पारमार्थिक उद्धार. आता प्रापंचिक उद्धार कसा होतो तेही जाणून घेऊ. कोणत्याही पूजेमध्ये विड्याचे पान वावरणे खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात विड्याचे पान अत्यंत पवित्र मानले जाते असे आणि असेही मानले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी देवतांनी भगवान विष्णूची विड्याच्या पानांनी पूजा केली, तेव्हापासून पूजेत विड्याच्या पानाचा वापर केला जातो. या पानांमध्ये देवी देवता वास करतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रात विड्याच्या पानाशी संबंधित उपाय आणि युक्त्या खूप प्रभावी मानल्या गेल्या आहेत. विड्याची पाने केवळ कामात यश मिळवून देत नाहीत तर आपल्या कामातील अडथळेही दूर होतात.
मग ह्याचा उपयोग इच्छापूर्तीसाठी काय म्हणून होतो किंवा इच्छापूर्तीसाठी विड्याच्या पानाचे काय उपाय आहेत ते बघू. इच्छापूर्तीसाठी दर मंगळवारी किंवा शनिवारी स्नान करून तुम्ही मंदिरात जा. बजरंगबलीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्याचा विडा अर्पण करा. पुढचा विडा आहे, विड्याच्या पानांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. ही पाने नकारात्मक शक्तींना शोषून घेतात. म्हणून वास्तुशास्त्राने घरात नागवेलीच्या पानांचा अर्थात विड्याच्या पानांचा वेल लावावा असे सांगितले आहे. स्वामी समर्थांना आपण विडा अर्पण करतो तसा दर गुरुवारी दत्तगुरूंना स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवून विडा अर्पण करावा. त्यामुळे प्रापंचिक कलह दूर होऊन कौटुंबिक नाते सुधारते आणि आपल्या संसारामध्ये आनंद निर्माण होतो. व्यवसाय वाढीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील मंगळवारी किंवा शुक्रवारी एखाद्या सुवासिनीची ओटी भरून तिला जेवायला घालून आनंदाने आपण हा विडा तिला द्यावा. तिने संतुष्ट होऊन आपल्याला जेव्हा आशीर्वाद दिला जाईल त्यावेळेस आपल्या व्यवसायात वृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्यावरती लक्ष्मी देखील प्रसन्न होईल. त्यामुळे विड्याच्या पानांचे हे उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करून बघा. तुम्हाला तुमच्या व्यवसायात, कामामध्ये आणि घरामधल्या कलहांमध्ये नक्कीच बदल झालेला दिसेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.